धनराज ताळंपळी यांनी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना निवेदन दिले. शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात यावी मागणी. विशेष पॅकेज जाहीर करू, मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी आश्वासन दिले. गेल्या वीस दिवसांपासून बिदर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे बसवकल्याण व हुलसूर मतदारसंघातील बहुतेक भागातील सामान्य जनजीवन विस्कळीत झाले आहे. नद्या आणि तलाव तुडुंब भरले आहेत आणि संपूर्ण परिसर पाण्याखाली गेला आहे. शेतकऱ्यांची सर्व पिके वाहून गेली आहेत आणि शेतकरी संकटात सापडला आहे. ही परिस्थिती सुधारण्यासाठी काँग्रेस नेते आणि केपीसीसी सहकारी शाखेचे राज्य अध्यक्ष धनराज ताळंपळी यांनी काल संध्याकाळी बेंगळुरू येथे मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या यांची भेट घेतली आणि तालुक्यातील निर्वासितांसाठी विशेष मदत पॅकेज जाहीर करण्यासाठी त्यांना निवेदन सादर केले. यावेळी माजी मंत्री श्री राजशेखर पाटील, माजी विधान परिषद सदस्य श्री अरविंद कुमार अरळी, माजी विधान परिषद सदस्य पुंडलिकराव आणि केपीसीसी सरचिटणीस अब्दुल मन्नान सेठ यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी याचिकेला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि आवश्यक ती सर्व पावले उचलण्याचे आश्वासन दिले.